आपण ज्या वेळेला काळ शिकत असतो, त्यावेळेस काळ शिकत असताना तीन काळाचे प्रकार होत असतात. ठीक आहे. जसे की आपण काय म्हणतो, गो, वेंट आणि गॉन, हे काळाचे तीन प्रकार झाले आहेत ना. तर त्यासाठी आपल्याला आपण जे काही महत्वाचं काळ शिकत असताना क्रियापद हे फार महत्वाचे असतात. काय? क्रियापद. कारण क्रियापद म्हणजे काय? ज्याचा भूतकाळ होतो आणि ज्याचे तीन रूप होतात, ज्याचे तीन रूप होत असतात, त्याला आपण क्रियापद असं म्हणत असतो. तर मग आपल्याला तीन रूपे कशी कशी होतात ती आपल्याला बघायची. त्यानंतर काही वाक्य, काही शब्द असे असतील की ज्याची एकच रूप तिन्ही काळात वापरले जातं. काही असे आहे की जे वर्तमानामध्ये मूळ रूप असेल, त्यात भूतकाळामध्ये ते वेगळं राहील आणि पुन्हा तिसरं रूप जे राहील, पुन्हा ते वर्तमानातलं असेल. असे काही शब्द आहेत, ते आपल्या या ठिकाणी बघायचे. या ठिकाणी आपण घेतलेले बघा, या ठिकाणी म्हणजे इथं बेट, बेटचं दुसरं रूप सुद्धा बेटच होतं आणि तिसरं रूप सुद्धा बेटच होतं. बेट म्हणजे पैज लावणे किंवा शर्यत लावणे वगैरे वगैरे जे आहे तसं. कॉस्ट, COST, cost. Cost म्हणजे किंमत आहे. त्याचं दुसरं रूपही कॉस्ट आहे, तिसरं रूपही कॉस्ट. कट म्हणजे कापणे. कट, कट, कट. पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप सारखंच. याच्यासाठी हिट, हिट म्हणजे आपटणे किंवा तडाखा मारणे, म्हणजे हिट, हिट आणि हिट असंच रूप होतंय. त्यानंतर हर्ट, हर्ट म्हणजे इजा करणे, त्रास, तकलीफ देणे, HURT, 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 hurt आणि हर्ट. ओके. त्यानंतर लेट, LET, late म्हणजे भाड्याने देणे. त्याचं पहिलं रूप लेट, दुसरं रूप लेट, तिसरं रूप सुद्धा लेटच. बघा, त्यानंतर पुट, PUT, put. Put म्हणजे ठेवणे. त्याचं तीन रूप put, put, put. Put put करायचं नाही जास्तीचं. त्यानंतर सेट, SET, set म्हणजे मावळणे. जसं की सनसेट, सनराईज वगैरे वगैरे तसं. सेट म्हणजे मावळणे, त्याचं दुसरं रूप सेट, तिसरं रूप सुद्धा सेट, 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 सेट. त्यानंतर शट, SHUT, shut म्हणजे बंद करणे. Shut, shut, shut. त्यानंतर स्प्रेड, स्प्रेड, स्प्रेड. स्प्रेड म्हणजे पसरवणे, SPREAD, spread. त्यानंतर कम म्हणजे येणे, है ना? कम येणे, कम. आता लक्षात ठेवा, आता लक्षात ठेवा, या ठिकाणी काय झालंय? जो मूळ रूप आहे कम, भूतकाळात त्याचं दुसरं रूप झालं केम, तिसऱ्या रूपामध्ये कम, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी बिकम, होणे, ठीक आहे. बिकम म्हणजे होणे, दुसरं रूप बिकेम आहे. इथं ए झालंय, BECAME, became, आणि तिसरं रूप बिकम आहे. ठीक आहे, ओके, बिकम. त्याच्यानंतर रन, रन म्हणजे पळणे सगळ्यांना, run, ran, run, run, ran, अशा स्वरूपामध्ये. चला, त्यानंतर आता पुढचे शब्द जे आहेत, ते पुढचे शब्द कोणते आहेत की ज्याचा पहिलं जे आहे ते मूळ रूप आहे, त्याच्यानंतरचे जे दुसरं रूप आणि तिसरं रूप जे आहे ना, ते सारखंच आहे. ते शब्द आपल्याला बघायचे. मूळ रूप बघा, या ठिकाणी पहिलं घेतलं बेंड, म्हणजे वाकणे. आता बेंडचं दुसरं रूप बेंट, तिसरं रूप सुद्धा बेंटच होतं, BENT bent. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ब्रिंग म्हणजे आणणे. त्याचा भूतकाळ होतो ब्रॉट, तिसरं रूप होतंय ब्रॉट. Bring, brought, brought. त्यानंतर बिल्ड म्हणजे बांधणे. त्याचा भूतकाळ बिल्ट, बिल्ट. त्यानंतर बर्न म्हणजे जाळणे किंवा जळणे. त्याचा भूतकाळ burnt, BRUNT burnt, तिसरं रूप सुद्धा बर्नटच आहे. ओके. त्यानंतर बाय. हे बाय बाय नाही, तर विकत घेण्याचं बाय आहे, BUY buy, बाई घ्या. ठीक आहे, आपण बाय बाय म्हणतोय, त्याचा मूळ उच्चार जो आहे तो बाई म्हणजे विकत घेणे. त्या बाईचा जो भूतकाळ आहे बॉट, तिसरं रूप सुद्धा बॉट, म्हणजे बाई, बॉट, बॉट. त्यानंतर कॅच, झेलणे. क्रिकेट खेळतो ना आपण, कॅच म्हणजे पकडणे किंवा झेलणे. त्याचा भूतकाळ कॉट. काय होतो? कॉट. Catch, caught, caught. त्याच्यानंतरच deal, DEL deal. Deal म्हणजे व्यवहार करणे. ठीक आहे, व्यवहार करणे. त्याचा भूतकाळ डेल्ट, तिसरं रूप सुद्धा डेल्ट. त्याच्यानंतर डिग. डिग म्हणजे खदणे किंवा खोदणे. मग डिगचा भूतकाळ डग, दुसरं रूप, आणि तिसरं रूप सुद्धा डग. ओके. त्याच्यानंतर आहे ड्रीम. ड्रीम म्हणजे स्वप्न. आपण स्वप्न कशी बघितली पाहिजे?
दिवसा.
दिवसा बघितली पाहिजे उघड्या डोळ्याने. आपण झोपेत बघतो ती स्वप्न खरी नसतात. ड्रीम, ड्रीम म्हणजे स्वप्न पाहणे. ड्रीमचं भूतकाळ होतं ड्रेम्ट, तिसरं रूप सुद्धा होतंय ड्रेम्ट. ओके. त्यानंतर फीड. फीड म्हणजे खाऊ घालणे. ठीक आहे, फीड म्हणजे खाऊ घालणे. त्याचा भूतकाळ होतो फेड, तिसरं रूप होतं सुद्धा फेडच होतं. ओके. त्याच्यानंतर फील, FEEL feel. जसं की तुम्हाला मी म्हटलं आता की फील म्हणजे भासणे. तुम्हाला नंतर मी वाटणे. तुम्ही म्हणता बा आता मला कसं तरी भासू लागलं, कसं तरी वाटू लागलं, पण कसं कसं ते दिसतंय का? तुम्ही म्हणता मला थंडी वाजू लागली, म्हणून कुठे वाजू लागली? तुम्ही म्हणला पाहिजे I feel काय एअर, मला थंडी वाजते वगैरे. तर मग फील, फेल्ट आणि फेल्ट. फॉट, फॉट. त्यानंतर फाइंड, फाउंड, फाउंड. त्यानंतर काय? गेट, गॉट, गॉट. त्यानंतर काय? हग, हँग, हँग, हँग. हँगचा हग, हग. त्यानंतर have.
म्हणजे च्या मालकीचे असणे. हॅवचं भूतकाळ हॅड, तिसरं रूप सुद्धा हॅड. त्यानंतर हिअर. आपण सर्वसामान्यपणे HEAR, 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 near, care, dear, share, र र र र र लांब घेतो, परंतु ते सगळं र गायब करून टाकायचा. Here, dear, near, share हे असं. तर मग हिअर म्हणजे ऐकू येणे, त्याचा भूतकाळ हर्ड, तिसरं रूप सुद्धा हर्ड, आवाज नको. त्यानंतर hold, hold it, hold, held, held. त्यानंतर कीप, केप्ट, केप्ट. त्यानंतर लीड, त्यानंतर लेड, लेड. त्यानंतर लर्न, लर्न, लर्न. त्यानंतर लिव्ह, लेफ्ट, लेफ्ट. त्यानंतर लेंड, लेंट, लेंट. बघा, लाईट म्हणजे प्रकाश, त्याचं दुसरं रूप लीट, लीट. ठीक आहे. त्यानंतर लूज, लॉस, लॉस्ट. लूज म्हणजे गमावणे. त्यानंतर मेक बनवणे, मेड, मेड. ओके. मीन म्हणजे अर्थ असणे. What do you mean? तुझं म्हणण्याचा काय अर्थ आहे? तसं त्या अर्थाने mean. Mean, meant, meant. Meet. आता या ठिकाणी मीट म्हणजे भेटणे आणि MET meet म्हणजे मांस पण होते. चला, मीट भेटणे, met, met, meet, met, met. Okay. त्यानंतर पे, पैसे देणे, पे, पेड, पेड. त्यानंतर रीड, प्रत्येक जण वाचतो आपण. रीड वाचणे, रीड, रेड, रेड. से म्हणजे म्हणणे, से, सेड, सेड. ओके. त्यानंतर सेल, सेल म्हणजे विकणे, सेलचं भूतकाळ सोल्ड, सोल्ड. त्यानंतर सेंड, सेंड म्हणजे पाठवणे, चा भूतकाळ सेंट, सेंट, दुसरं रूप, तिसरं रूप. ओके. त्यानंतर शाईन, चमकणे, लकलक, शाईन, शोन, शोन. ओके. त्यानंतर शूट, हा, शूट म्हणजे गोळी मारणे, शूटचा भूतकाळ शॉट, तिसरं रूप सुद्धा शॉट. सीट बसणे, सीट, सॅट, सॅट. ओके. त्यानंतर स्लीप झोपणे, स्लीप, स्लेप्ट, स्लेप्ट. ओके. त्यानंतर स्पेंड म्हणजे खर्च करणे, स्पेंड, स्पेंट, स्पेंट. त्यानंतर स्टँड उभे राहणे, स्टँड, स्टूड, स्टूड.
त्यानंतर टीच, शिकणे, टॉट, टॉट. ओके, आवाज नको. टेल म्हणजे सांगणे, टेलचा भूतकाळ टोल्ड, तिसरं टोल्ड. त्यानंतर थिंक, हा विचार करणे, थिंकचा भूतकाळ थॉट, तिसरं रूप होतं थॉट. ओके, चौथं बघा, आपण किती वेळेस म्हणतो अंडरस्टँड, अंडरस्टँड, र र घेतो मी, इथं कसं आहे? अंडरस्टँड, अंडरस्टँड, समजणे, त्याचा भूतकाळ आणि अंडरस्टूड. र हा सायलेंट करायचा, झोपून टाकायचा. त्यानंतर वीप, मारलं का आपण जे करतो ते रडणे, वीप रडणे, वीपचा भूतकाळ वेप्ट, तिसरं रूप सुद्धा वेप्ट. त्यानंतर विन, विन म्हणजे जिंकणे, विनचा भूतकाळ वॉन, तिसरं रूप सुद्धा आहे वॉन. असे शब्द राहतील की ज्याचे तिन्ही रूपही सारखे नसणारे, वेगळे असणारे. हे आपल्या या ठिकाणी समजून घ्यायचं. ते कसे बघा, या ठिकाणी बी, बी म्हणजे होणे किंवा असणे, त्याचा भूतकाळ झाला वॉज, तिसरं रूप बघा बीन झालं. तीनही सारखं दिसतंय का? नाही. बी वॉज बीन, ठीक आहे, असं झालं. त्यानंतर बिअर, आता बिअर येते, बिअर सहन करणे, त्याचा भूतकाळ झाला बोर, त्यानंतर तिसरं रूप झालं बोर्न. ओके, त्याच्यानंतर आहे बीट, बीट म्हणजे चावणे, मारणे वगैरे किंवा पराभूत करणे असंही होते. बीट, बीट, बिटन, हा, बीट, बीट, बिटन. त्याच्यानंतर बघा बिगिन, स्पेलिंग कडे लक्ष द्यायचं, BEGIN, इथे बिगिन आहे. त्यानंतर इकडं बिगन, BEGN begun, इथं बिगन आहे आणि इथं बिगन आहे, BEGN begun. आता BEGUN begun आहे, इथं BEGIN आहे. ठीक आहे, इथं याचं बिगिन झालं, इथं बिगन झालं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर BIT bite, चावणे वगैरे. त्यानंतर बाईटचं भूतकाळ झालं बीट, तिसरं रूप झालं बिटन. बिटन येते, bite bit bitten, bite bit bitten. त्यानंतर ब्लो, वाहणे, ठीक आहे, ब्लो, ब्लू, आपण ब्ल्यू ब्ल्यू करत बसतो, ब्लू, BLW blue, नंतर ब्लोन, ठीक आहे, ब्लोन, BLOWN blown असं. त्यानंतर ब्रेक, BREAK break म्हणजे तोडणे, broke broken, break broke broken, break broke broken. त्यानंतर चूज, चोज, चोजन. त्याच्यानंतर आहे do, did, done.
डन आहे. Do, did, didn't, dided. तू काय म्हणली होती? डिडन म्हणली होती. ते नकारार्थी झालं ना ते. या ठिकाणी डन. ओके, चला. ड्रॉ म्हणजे काढणे, चित्र असेल किंवा बाहेर काढण्याचा प्रश्न. ड्रॉ, ड्रू, ड्रोन. हा, ड्रॉ, ड्रू. उकार दिलाय खाली. Drew, drawn, drawn. Okay, DRAWN आहे, DRO नाही आहे, DRA आहे. चला, ईट, एट, इटन. त्यानंतर fall, fell, fallen, fallen. Okay, त्यानंतर fly, flew, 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 fallen, fallen. Okay, त्यानंतर फॉरगेट, फॉरगेट नंतर फॉरगेटच आहे त्याचं. हे बघा, फॉरगेट आहे, इथं फॉरगॉट आहे, FORGOT forgot आहे, इथं होतंय फॉरगॉटन. पुढचे काय आहे त्यातले? फॉरगिव्ह, फॉरगिव्ह नाही, फॉरगिव्हला आपण इथं काय म्हणायचंय? फॉरगिव्ह, फॉरगेव, फॉरगिव्हन. ओके, त्याच्यानंतरच आहे गिव्ह, गेव, गिवन. त्यानंतर होतोय गो, वेंट, गॉन. त्यानंतर एक ग्रो, ग्रीव, ग्रोन. ठीक आहे, ग्रो, ग्रीव, ग्रोन. त्यानंतर hide, hid, hidden. Hide, hid, hidden. त्यानंतर आहे नो, न्यू, नोन. ठीक आहे. त्यानंतर लाई, याला लाई, ले, लेन. L I N lain, lie lee lain, lie lee lain. Okay, चला. त्यानंतर राईड, राईडचं भूतकाळ रोड आणि नंतर ridden, ridden. Ride, rode, ridden, ride, rode, ridden. जे स्वार होणे घोड्यावरती म्हणतो. रिंग, त्यानंतर रँग, रंग. रिंग, रँग, रंग. हा, रिंग, रँग, रंग असं ठेवायचं. राईज, रोज, रिझन. रोज नाही म्हणायचं, risen. Rise, rose, risen. Okay, त्यानंतर सी, सॉ, सीन, सी, सॉ, सीन. त्यानंतर शेक, शुक, शेकन. शेक, शुक, शेकन.
Show, showed, shown, shown आहे. ओके. त्याच्यानंतर आहे sing sang sung, sing sang sung, sing sang sung. आपलं 100 शब्दाचं टार्गेट आहे. हे 100 शब्द आहे, 100वा आहे तर ठीक आहे. बघा, या ठिकाणी सिंक, सँग, संग. त्यानंतर आहे स्पीक, स्पोक, स्पोकन. त्यानंतर आहे स्टील, स्टोल, स्टोलन. त्यानंतर आहे स्वेअर, नंतर सॉर, नंतर शॉन. ओके, बघा चला. त्यानंतर स्विम, पोहणे, स्वॅम, स्वाम, स्वाम, त्यानंतर स्वम. त्यानंतर टेक, टूक, टेकन. त्यानंतर टिअर, टोर, टॉर्न, फाडण्याच्या संदर्भात. त्यानंतर थ्रो, थ्र्यू, थ्रॉन. त्यानंतर आहे वेक, वोक, वोकन. त्यानंतर वेअर, वॉर, वॉर्न. त्यानंतर राईट, रोट. या स्वरूपामध्ये एवढे शब्द आपले झालेले आहेत. हे 100 शब्द आहे. 100 काय आहे? वर्ब्स काय क्रियापद आहे ते सर्व. त्याचे तीन रूप होतात. ते तीन रूप प्रत्येकाने काय करायचे? आता पाठच करायचे. थांबायचे मग.